नमस्कार, आपण पाहतात B B C Kaij Live. मी हनुमंत भोसले. अध्यात्म ही मानवी जीवनाची एक गरज आहे. पूर्वजांनी मानवी जीवनातला आनंद आणि शांतता मिळवण्यासाठी अध्यात्माची एक शाखा सुरू केली. मात्र पूर्वजांनी कधीच अध्यात्मात चमत्कार वगैरे कधी आणलेले नाहीत. अगदी संत ज्ञानेश्वर, संत तुकोबाराय आणि अगदी पुढं गाडगे बापर्यंत कधीही चमत्काराची गोष्ट त्यांनी मांडलेली नाही ना ती मांडणी केली नाही. उलट या व्यतिरिक्त त्यांनी अध्यात्म हे पवित्र राहावं अशी अपेक्षा ठेवली होती. संत तुकोबाराय तर आपल्याला माहिती आहे की अंधश्रद्धेवर अगदी तुटून पडतात. त्या काळच्या परिस्थितीमध्ये त्यांनी केलेलं ते कार्य आज आम्ही प्रचंड शिकल्यानंतर देखील करू शकत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. विषय येतो बीड जिल्ह्यातील काही आध्यात्मिक संस्थान असतील किंवा या ठिकाणी होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमाची. मी आत्ताच म्हटलं आपल्याला की समाजाची अध्यात्म ही खूप मोठी एक श्रद्धेची बाब आहे, परंतु या श्रद्धा आणि त्यांच्या भक्तिभावाचा फायदा घेणारे कमी नाही आहेत. आजकाल आपण बघितलं असेल, आपल्या संस्थानाकडं प्रचंड मोठी गर्दी खेचावी आणि आपलं नाव आणखीन मोठं व्हावं यासाठी अनेक संस्थानं मोठमोठ्या बाबा महाराजांची कीर्तनं, जे बाबा महाराज लोकांची गर्दी खेचू शकतात, गर्दी करू शकतात, अशा कीर्तनकारांचे, बाबा महाराजांचे, कथाकारांचे कार्यक्रम घेतात. घेण्याला अजिबात कुणाचा आक्षेप नाही आहे, परंतु आम्हाला फक्त आक्षेप एवढाच आहे, जिथं जिथं समाजाचं शोषण होतं आहे समाजानं थोडा आपला विवेक जागा ठेवला पाहिजे. आणि ते जे काही शोषण होतं आहे ते इतक्या स्पष्ट होतं आहे की ते सांगता बी येत नाही, कारण समाजाची आस्था, समाज पूर्णतः त्या लोकांच्या बाजूनं उभा राहतो. समाजाचं स्वतः केलेलं शोषणही समाजाला कधी लक्षात येत नाही. या सगळ्या बाबी मी यासाठी मांडतोय. संत तुकोबा रायांनी मी आत्ताच सांगितलं आपल्याला की कधीही चमत्काराचा कधीच त्यांनी समर्थन केलं नाही. मात्र आजचे महाराज आणि तेही मोठमोठे पुरोगामी महाराष्ट्रात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आम्हाला बाहेरचे महाराज का लागतात, ते बी हिंदीमध्ये बोलणारे. एकीकडे आम्ही मोठ्या मोठ्या भाषा करतो की मराठी आमची मातृभाषा आहे आणि कथा का आणताना मात्र अशा महाराजांना बोलवतो. कुठं गेले मराठीवर प्रेम करणारे सर्व राजकीय पक्ष? का त्यांचं फक्त मतदानासाठीच फक्त पक्ष मराठी प्रेम असतं? मराठी भाषेमध्ये अशा लोकांच्या कथा का होत नाहीत? हिंदीमध्ये कथा होतात. माझा रोख कुठं आहे आपल्याला स्पष्ट झालेला असेल. परंतु या ठिकाणी मला या बाबीचं सत्य आपल्यापर्यंत मांडायचं आहे. खरं तर दोन हजार सातमध्येही मी एक सत्य मांडलं होतं. मी हेच म्हटलं होतं, अध्यात्म क्षेत्रामध्ये जे बाबा महाराज कीर्तनकार आहेत त्यांनी कुठल्याही बिअर बार किंवा तत्सम अशा फर्मचं उद्घाटन करू नये. माझं काय चुकलं आपण सांगू शकतो जर? ज्या ठिकाणी हजारो युवकांचे भविष्य उद्ध्वस्त होतात, ज्या ठिकाणी हजारो कोंबडे बकरे यांचे जीव जातात, अशा बिअर बार आणि जी काही तत्सम फर्म आहेत त्यांची उद्घाटनं अशा लोकांनी करू नयेत अध्यात्मातल्या, अशी अपेक्षा करणं चुकीचं होतं का? नाही. तरी देखील दोन हजार सातमध्ये याच बीड जिल्ह्यानं माझ्या विरोधात मोठमोठे मोर्चे काढले होते. झालं काय की या देशाच्या न्यायालयानं माझी बाजू ऐकून घेतली आणि हे मी सत्य आहे, मी जे बोललो ते सत्य आहे मान्य करून मला निर्दोष मुक्तता केली. आता त्यावेळेस माझ्या विरोधात मोर्चे काढणारे आता कुठं तोंड घालतील? ज्यावेळी मोठ्या आहे ना सांगत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सगळं करणारे हे ढोंगी आहेत, पाखंडी आहेत आणि त्यामुळे आमचा आक्षेप आहे. सध्या एका संस्थानानं किंवा काही यापूर्वी अनेक संस्थानांना अशा प्रकारच्या बाहेरच्या महाराजांना किंवा गर्दी खेचणाऱ्या महाराजांना बोलू बोलू अशा प्रकारचे कार्यक्रम घेतलेत. आमचा आक्षेप याला आहे की असे महाराज जेव्हा येतात तेव्हा सगळं काही त्यांचंच असतं, मंडपवाला त्यांचाच असतो, अगदी पाणी विकायची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी दुसऱ्या कुणाला दिली जात नाही, कारण सगळा फायदा लाभ पूर्ण घेतला जातो. कोट्यवधी रुपयांचं मानधन घेऊन आणि तितकाच पैसा लोक भोळे भाबडे असतात, त्यांना बाकी काही कळत नाही आहे. आणि त्यातली त्यात आमच्या भारतीय महिला, कारण सध्या आम्हाला दुर्दैवानं सांगावं लागतं की खरंच सावित्रीबाई फुले यांनी महिला शिकल्यानंतर खूप सक्षम होईल, कारण महिलामध्ये खूप सामर्थ्य असतं अशी अपेक्षा केली होती. परंतु आज सगळं उलटं होत आहे. आजच्या अशा कार्यक्रमाला जाणाऱ्या महिला किमान दहावी आणि त्याच्या पुढच्या आहेत, तरीही सगळ्यात जास्त संख्या त्यांचीच आहे. आणि त्या सगळ्या चमत्कारा आणि महाराज लोक त्यांना चमत्काराचे धडे देतात की तुम्ही असं एक तांब्या पाणी कुठंतरी घातलं की तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. असं जर झालं असतं तर भारतातली गरिबी कधीच संपून गेली असती. असं कधीच होऊ शकत नाही. आमचा आक्षेप आहे अशा लोकांच्या कार्यक्रमाच्या आयोजनाला, कारण ज्या ठिकाणी समाजाचा सगळी लूट होते. आणि मला एक प्रश्न पडला आहे, ठीक आहे, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या क्षेत्रात काम करतो, लोकांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं नाव घेतलं की त्यांच्या डोक्यात असं किडाच वळवायला लागतो. परंतु हे संघटन खरं तर धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्राला पवित्र ठेवण्याचं माध्यम आहे, ते लूट करू देत नाही किंवा बाकी, म्हणून कदाचित या लोकांना रोष असावा, कारण या त्यांच्या स्वार्थाच्या आड हे लोक येतात. मला एक सांगा, देवालाही मान्य आहे की पुढं व्ही आय पी बसणार, त्याच्यानंतर पुन्हा दुसरे लोक बसणार, त्याच्यासाठी पासेस असणार, दोन दोन हजार दीड दीड हजार रुपयाचे पास काढून त्या ठिकाणी बसायचं. त्या ठिकाणी देवसुद्धा मान्य करतो की पुढचे हे लोक असे असे जे पैसे देतील त्यांना मोज, आणि सगळे गोरगरीब ज्यांच्यामध्ये दोन पैसे खर्च करण्याची ऐपत नाही ते सगळ्याच्या मागं. आणि महाराज काय सांगणार? त्या महाराजांच्या या कथा जर बघितल्या, एक तर माध्यम हिंदी कोणाला समजत नाही आहे अर्ध्या लोकांना तर, आणि ज्यांना कोणाला समजणार आपण दावा करतो त्याच्यात पूर्ण चमत्काराच्या गोष्टी. हे बाबा ईश्वराचं काही चांगलं ज्ञान देण्याच्या ऐवजी स्वतःबद्दलच किमान नव्वद टक्के वेळ ते स्वतःसाठी घालतात, राहिलेला वेळ आव्हान करतात. तुम्ही कशा काही लोकांना तयार करून आणलेच आपले चमत्कार सांगायला, सगळी काही प्लॅन्ड व्यवस्था असते. लोकांना, भक्तजनांना, भोळ्या भाबड्या लोकांना याच्यातलं काही कळत नाही, सगळं काही आयोजित असतं. बोलवलं जातं लोकांना आणि त्यांना सांगायला सांगितलं जातं. लोकांनाही जे सांगणार आहेत त्यांनाही वाटतं आपण हज लाखो लोकांच्या समोर ही गोष्ट सांगायलोत, तेही खोटं खोटं इतकं खोटं सांगतात, मन भरून खोटं सांगतात आणि मग लोकांचा विश्वास पडतो. पण ह्याच्या मागचं प्लॅनिंग कधीच कळत नाही. आम्ही दाखवू तुम्हाला असे कार्यक्रम कधी प्लॅनिंग करून, तुम्हाला तर कधी कळणार बी नाही. आणि हे लोक तर ह्यांचं तर नेहमीचाच असा धंदा आहे. म्हणून आम्हाला वाटतं की अशा लोकांच्या कार्यक्रमाचं आयोजन होता कामा नये. आणि विशेष म्हणजे या टाकी या ठिकाणी हे खरं तर प्रोफेशनल कार्यक्रम आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन असे कार्यक्रम दिले जातात तिथं शासकीय यंत्रणा खरं तर पुरवायला नको आहे. शासकीय यंत्रणेनं स्पष्ट सांगायला पाहिजे, हां सामाजिक कार्यक्रम असतील जिथं अशी देव देवाणघेवाण होत नाही त्या कार्यक्रमाला जरूर शासनानं आपली यंत्रणा द्यावी, कारण शासनाचं ते का काम आहे, कर्तव्य आहे. परंतु ज्या ठिकाणी चक्क व्यवसाय आहे, प्रोफेशनल आहे, त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा हे सगळं काही देणं मला वाटतं शासनाची ही चूक आहे. एकीकडं शेतकरी किंवा बाकी ठिकाणी काही कार्यक्रम असतात त्या ठिकाणी दोन पोलिसही नसतात. अगदी आपण बघितलं असेल पहलगामला हल्ला झाला त्या ठिकाणी मग काश्मीर काय आणि महाराष्ट्र काय, त्या ठिकाणी दोन लोक देत नाहीत, पोलीस नव्हते. आणि इथं मात्र शेकडो शेकडो हजारो पोलीस अशा कार्यक्रमाला तैनात केले जातात. हे कसं काय होतं? अनेक गोष्टी आहेत, परंतु आम्हाला एक वाटतं की या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या अजिबात होता कामा नयेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी लोकांना जी वागणूक दिली जाते, बसण्याची म्हणा किंवा ही ही भेदभावाची आहे. आणि ईश्वराला असा भेदभाव कसा काय म्हणजे मान्य होतो? ईश्वर आहे आम्ही जर मान्य करत असू तर त्याला हा भेदभाव मान्य आहे असं आपण का म्हणतो, हाच प्रश्न आम्हाला पडतोय नेहमी नेहमी. आणि त्यामुळं हे काही इथंच नाही आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या मंदिरामध्ये आता व्ही आय पी दर्शन सुरू झालं आहे. आम्हाला एक वाटतं की जो कोणी आहे देवाच्या दरबारात सगळे काही जर असेल ज्यांना देव मान्य आहे किमान त्यांनी तरी हे मान्य करावं की त्या ठिकाणी सर्व लोक सारखे आहेत. मात्र आमच्या इथं कीर्तनकार, कथाकार, कुणी मंत्री आला, कुणी आमदार आला, कुणी खासदार आला की साष्टांग लोटांगण घालतात, त्याच्यासाठी खूप वेळ देतात, त्याचं गुणगान करतात, कौतुक करतात, त्याला वि ते विचारपीठ उपलब्ध करून देतात.
हे पूर्णपणे अध्यात्माचं खरं तर हे अतिशय सगळ्यात मोठा भ्रष्टपणा आहे असं आम्हाला वाटतं. देवाच्या दारात जो येईल, मग तो मंत्री असेल, खाली बसेल मागं लोकांमध्ये, त्याला खरोच तिथं येण्याची इच्छा असेल तर तो आलेला असतो. आमच्या मते आजचा राजकारणी फक्त तिथला फायदा घेण्यासाठी, राजकीय फायदा घेण्यासाठी. म्हणून कुठल्याच कोणत्याच पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला त्या ठिकाणी समोर स्थान देऊ नये. आणि कीर्तनकारांना आम्ही आव्हान करतो, आपल्या कीर्तनामध्ये अजिबात कुठल्याही महाराजाला, कुणीही राजकारणी व्यक्ती आला तरी त्याचा स्पेशल त्याला ट्रीटमेंट मिळता कामा नये, कारण त्या ठिकाणी असणारे लोक हे महत्त्वाचे आहेत. खरं तर लोक आलेले असतात, लोक भोळे आहेत, त्यांना कुठेतरी अपेक्षा असते काहीतरी होईल म्हणून, आणि मग अशा लोकांचं असं शोषण होणं, अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर अशा प्रकारचं हे होणं हे आम्हाला वाटतं चुकीचं आहे. आणि म्हणून यापुढं तरी किमान, कारण आम्ही म्हटलं, आम्ही दोन हजार सातमध्ये ज्या गोष्टी बीड जिल्ह्यातील काही लोका किंवा मा देशातील काही लोकांबद्दल बोललो होतो आणि त्या सत्य आहेत, आज बी आहेत, त्याच्या सगळे पुराव्यासहित फोटोग्राफीसहित आमच्याकडे स तयार आहे. मग हे असं असताना अगदी एक तर आसाराम बापूसारखा एक ज्याला तथाकथित संत आज जेलमध्ये हवा खातोय, हेच आम्ही सांगितलं होतं समाजाला ओरडू ओरडू, परंतु समाज त्यावेळेस ऐकायला तयार नव्हता. आम्ही म्हणतो आज बी समाजानं आपली श्रद्धा जरूर पाळावी. स्थानिक नक्कीच आम्हाला अभिमान आहे त्या कीर्तनकारांचा. पाटोद्याचे रणधवे बापूसारखे कीर्तनकार आम्ही शतशः नमन करतो त्यांना. त्यांच्या कुणी म्हटलं ना दहा वेळेस नाही शंभर वेळेस त्यांच्या पायावर डोकं ठेवा, नक्की ठेवा आम्ही. संदीपान बापू कीर्तनकार हरिभक्तपरायण संदीपान महाराज जे की कळंब तालुक्यातील हसेगाव इथले आहेत, असे महाराज आज बी आम्हाला वंदनीय आहेत, कारण हे लोक एक पैसाही घेत नाहीत. कारण संत तुकारामांच्या आचरणावर ते चालतात. संत तुकारामांचं म्हणणं होतं की कीर्तनकारांनी ज्या ठिकाणी कीर्तन केलं आहे तिथं बिदागरी घेणं तर सोडाच, पण त्या ठिकाणचं अन्नही सेवन करू नये. किती विपरीतपणा आहे. तुम्हाला एक तर हे सांगा आम्हाला, आम्ही गप्प बसतो. तुम्हाला संत तुकाराम महाराज मान्य आहेत, संत ज्ञानेश्वर मान्य आहेत का आजचे हे भोंदू लोक मान्य आहेत? यापैकी एक उत्तर समाजानं द्यावं, आम्ही कधीच त्यांच्यावर बोलणार नाही. कोणतं तरी एक उत्तर द्यावं. जर ते म्हणत असतील आम्हाला संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज मान्य आहेत, आम्हाला एक असं गोष्ट दाखवावी त्यांनी ज्या ठिकाणी त्यांच्या नावानं चमत्कार. ठीक आहे, जोडलेल्या गोष्टी नका सांगू, मूळ ज्ञानेश्वरी आम्ही बघितली, संत तुकारामांचे गाथा पाहिली, त्या ठिकाणी कुठेही आज चमत्काराला थारा दिलेला नाही. मात्र स्वार्थाच्या आणि लोभापुढं काही लोकांनी नंतरच्या काळामध्ये त्यांच्या आयुष्यात चमत्कार जोडून हे बाकी काम चालवलेलं आहे. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करताना काळजी घेतली पाहिजे. अध्यात्म हे खूप गरजेचं आहे, आम्हाला याची खात्री आहे. अगदी अंधश्रद्धा निर्मूलन समितीसुद्धा दरवर्षी आता जे की या महाराष्ट्राचं खरं कुलदैवत म्हणू आपण, विठ्ठलाच्या ठिकाणी दिंडी घेऊन जाते, केवळ याच्यासाठी की जे काही तोंड आहेत, आम्ही श्रद्धा ठेवू शकतो, आमच्या आईवडिलाप्रती श्रे ठेवू शकतो किंवा विठ्ठलासारख्या बहुजनांच्या सगळ्या जातीधर्मांना एकत्र करणाऱ्या प्रती श्रद्धा ठेवू शकतो, पण आम्ही थोतांड लोकांच्या प्रती श्रद्धा कधीच ठेवणार नाही. उलट योग्य त्या माहिती आधारे आणि योग्य त्या संपूर्ण पुराव्या आधारे या लोकांना वेळोवेळी उघडं करण्याचं काम नक्कीच करू. फक्त विवेकी समाज आमच्याबरोबर हवा आहे एवढीच मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. जे विवेकी आहेत, विचार दृष्टिकोनातून चालतात त्या लोकांनी आणि ज्यांना खऱ्या संतांचे विचार मान्य आहेत त्या लोकांनी आमच्यासोबत राहिलं तरी आम्ही नक्कीच अशा भोंदूगिरीचा पर्दा फाश करत राहू. धन्यवाद.